आता मी पटकन हे संपून घेते. मस्त खूप छान वाटते, खूप गार हवा सुटली आहे पावसाळ्यात. चला मस्त असं वातावरण तयार झालेलं आहे. खूप छान असं पाऊस पडून गेला आता, थोडासा जास्त जोरात नव्हता आला, पण मस्त असं ना हे बघा, बघू शकता किती मस्त वातावरण आहे. तर चला स आत्ता व्हिडिओची स्टार्ट करते दुपारी. तर साडेतीन चार वाजत आलेले आहे आणि आई मामा ते गेलेले गावी दळण, म्हणजे आमचे ना आवाज येतोय तिथं काहीतरी मशीनचं काम चालू आहे, घरात येऊनच बोलूया आपण, कारण मशीने तुम्हाला ऐकू म्हणजे आवाज येणार नाही. आणि आता ना मला लागली आहे भूक, अशा वातावरणाने लागती भूक खूप जास्त. <laughs> आणि आज मी मस्त पक करणार आहे डाळ चकोल्या. तर बरेच नावं आहे याला, तर आम्ही चकोल्याच म्हणतो, तर वरण चकोल्याही म्हटलं जातं. तर आता मी करते, तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते, तर बघत राहा. चला तर आता मी तयारी करते तर मस्त डाळ चकोल्याची. तर लसणाच्या आहे ना सात आठ आहे ना मी पाकळ्या घेतलेल्या आहे, त्या थोड्याशा बारीक कट करून घेते. हे बघा, आणि मिरच्या पण घेतलेल्या आहे मी. तर सई पण खाईल ना उठल्यानंतर. आणि आई आई आहे ना म्हणजे माझ्या सासूबाई गावाला गेले, म्हणजे कुंदेवाडीला गेले आहे, तर ये येतील त्या. तर ना म्हणजे आपले तांदळाचे नागलीचे पापडचे ऑर्डर येतात ना, आणि मग आम्ही ते दळण्यासाठी आमची ना घरघंटी आहे ना ती गावाला आहे गिरणी छोटीशी, तर त्या घरी आहे. आणि मामा येत जात राहतात, कारण आमची शेती वगैरे पण आहे ना, तर त्यामुळे. आणि मग तिकडेच ते दळायला जातात. आणि गहू पण आता गव्हाचं दळण पण करायचं होतं, तर त्या बोलल्या मी दळून येते असं गहू वगैरे. मग ते गेलं आहे सकाळी, म्हणजे सकाळी म्हणजे दुपारी आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर. आणि आज म्हटले चला आता ना सकाळी फ्लॉवरची भाजी केली होती, मला फ्लॉवर काही जास्त आवडत नाही, तर मी थोडंसंच खाल्लं. आणि आता खूप जास्त भूक लागली, म्हटले चला भुकेला भूक लागली अशा वातावरणात तर खूप जास्त भूक लागते. उन्हाळ्यात तरी ना एक वेळ आपण जेवलं नाही, जेवत पण नव्हते मी एक टाईम. उन्हाळ्यामध्ये एवढं काही वाटत नाही, पण या पाऊस म्हणजे असं पावसाचं वातावरण झालं का खूप भूक लागते. मग म्हटले चला काहीतरी करूया. तर भूक लागली होती, म्हटले चला आपण काहीतरी बनवू झटपट आणि पटकन. आणि म्हटले ताईंसोबत पण रेसिपी शेअर करू, कारण अशा वातावरणात ना आपल्याला असं काहीतरी असं गरमागरम खाऊशी वाटतं, म्हणजे कांदा भजे, चहा, वेगवेगळ्या प्रकारचे भजे. तुम्हाला ते पण रेसिपी दाखवणार आहे मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी कशी करते मी, ते पण ज्यावेळेस मस्त असा जोरदार पाऊस होईल ना त्यावेळेस दाखवणार आहे.
आता चला मस्त अशी पटकन तयारी करून घेतली आहे. आणि मी ना मग अशी ना लाईट गेली होती त्यामुळे मग मी काही हे शूट घेतलं नाही, पण डाळ आहे ना आपली चण तर आपली मुगाची आणि तुरीची डाळ मी शिजण्यासाठी टाकली होती. डाळ पण मस्त शिजले गेली आहे. आणि आता मी करते रेसिपी सुरुवात. तर तुम्ही पण व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि बऱ्याच त्यांच्या भरपूर साऱ्या कमेंट आहे. तर चला मी कढई आहे ना धुतली पाण्याने, त्याचं थोडंसं पाणी होईपर्यंत मी बोलते पण, कारण मी कोणता पण स्वयंपाक करताना ना भांडं पहिले धुवून घेते स्वच्छ, त्यानंतर त्यामध्ये स्वयंपाक पळी चमचा काहीही असो. तर चला आपल्या विषयाकडे वळूया. तर बऱ्याच ताई बोलल्या की जे घट बसवतात त्याला नागलीचे पानं किंवा आंब्याचे पानं, जर आपले माझा कायमस्वरूपीचा घट आहे ना, तर मी कायमस्वरूपीचा जो घट आपण बसवतो त्यामध्ये कोणतेच पाणी टाकत नाही. फक्त आपल्या कलशामध्ये आपलं पाणी टाकायचं, त्यामध्ये हळदी कुंकू एक नाणं, हळदी कुंकू पूजा करून साईडने आपल्याला तांब्याला हळदी कुंकवाचे बोटं लावायचे, नारळ ठेवायचं. आणि आपल्या म्हणजे नारळातलं पाणी कमी झालं, आपल्याला पाणी नसलं की तेव्हा आपण नारळ चेंज करू शकतो. किंवा आपल्याला वाटलं की आता पौर्णिमा आली आहे, एखाद्या देवीचा म्हणजे पंधरा वी पंधरातून पंधरा दिवसांनी किंवा महिन्यातून आपण ते नारळ चेंज करू शकतो. आणि एका ताईंची ही कमेंट होती की त्या नारळाचं काय करतो, तर ते नारळ काय करायचं आपण घरामध्ये ना म्हणजे त्याची खीर बनवायची किंवा खाऊ शकतो, ज्यांना खोबरं आवडतं तेही जास्त प्रसाद म्हणून खाऊ शकतो, किंवा मग खीर बनवतात, वेगवेगळे खोबऱ्याचे पदार्थ होतात, तर आपण असं घरामध्ये यूज करायचं. आणि जे खराब झालेलं असेल तर मग पाण्यात टाकून द्यायचं अशा पद्धतीने. तर नागलीचे किंवा आंब्याचे पानं तुम्ही नाही टाकले ना, म्हणजे आपल्या कायमस्वरूपीच्या घटामध्ये नाही लावले तरी चालतील. असा एक एकच दिवस जो घट बसवतो आपण, उदाहरणार्थ जे आपण उपवास पकडतो गु गुरुवारचे मार्गशीर्ष महिन्यातल्या, तर तेव्हा आपण पानं लावली जातात. तो एकच दिवसाची घट म्हणजे घट बसवला जातो. दुसऱ्या दिवशी आपण पूजा काढून घेतो ना, त्यावेळेस पानं लावतात. पण हा आपला कायमस्वरूपीचा असतो, हा याच्यातलं पाणी मी कधी पंधरा दिवसांनी किंवा आठ दिवसांनी पौर्णिमा अमावस्याला बदलत असते ना, तर आपल्याला वाटलं ना आता थोडंसं क दिसतंय धूळ वगैरे, तर आपण चेंज करायचं, लगेच पाणी चेंज करायचं. आठ दिवसातून करू शकतो, पंधरा दिवसातून करू शकतो, आपल्या इच्छेनुसार. पण तुम्ही घट भ भरून ठेवा घरामध्ये, आपलं घर खरंच भरल्यासारखं वाटतं. तर चला बऱ्याच कमेंटचे उत्तर दिली तुम्हाला आज मी, आपल्या विषयाकडे वळूया. आणि चला आता आपण रेसिपी ट्राय करूया. तर मम्मीने ना घटाबद्दल थोडी माहिती सांगितली होती, पण बऱ्याच त्यांना प्रश्न पडलेले होते, त्याचे आज काही उत्तर दिले. आणि आणखी काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी पुन्हा सांगेल. आता कढईमध्ये तेल टाकले, जिरे, लसूण आणि हिरवी मिरची, टॅमॅटो मग तेलामध्ये थोडी फ्राय केली. गॅस बंद केलेला होता कारण तेल तापलेलं होतं थोडंसं जास्त, म्हटलं जळू नये म्हणून. आता पुन्हा लावून दिलं आहे. त्यामध्ये आता आहे ना थोडीशी हळद टाकेल आणि जी आपण डाळ शिजवलेली आहे ना ती यामध्ये टाकायची. जसं आपण डाळीला तर जसे आपण डाळीला फोडणी दिलेलं ना त्याच प्रकारे यामध्ये तुम्ही कढीपत्ताही टाकू शकता. माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकला नव्हता. आणि काही जण यामध्ये बारीक चिरलेला कांदाही वापरतात आपल्या आवडीनुसार, पण मी साधं करणार होते कारण सईला पण आवडते डाळ पोळी ना, आणि असे चकुल्या तर मला खूप जास्त आवडतात. तर म्हटले चला करूया आणि छान वाटतं असं गरम गरम मस्त बाहेर पाऊस आणि गरम खायला. आणि ह्या चकुल्या आहे ना अशा गरम गरमच खायला मजा येते. जसे आपण डाळीला फोडणी देतो ना डाळ शिजल्यानंतर, त्याचप्रमाणे यामध्ये आपण कढीपत्ता, कोणी कोणी कांदा पण टाकतं, पण मला आहे ना म्हणजे सई पण खाईना त्यामुळे एकदम साधं वगैरे साधं केलेली आहे मी. यामध्ये आपण लाल तिखट पण टाकू शकतो. तर आपण म्हणजे मुलांसाठी नाही करायचं असं आपल्यासाठी करायचं असं, यामध्ये थोडंसं लाल तिखट पण टाकू शकतो, पण मी फक्त थोडेसेच मिरच्या टाकले कारण सई उठल्यानंतर खाल्लं पाहिजे. लहान मुलांना कसं तिखट लागल्यानंतर खाणार नाही. तर चला मस्त अशा ना आता मी ना पीठ पण भिजून ठेवलेले आहे, आपलं गव्हाचं पीठ असतं ना ते भिजून ठेवलेलं आहे मी. त्यानंतरची कृती तुम्हाला दाखवेलच मी. आता थोडंसं आपण वरनं उकळी येऊन देऊ, त्यानंतर कृती बघा. तर आता डाळ मस्त अशी उकळली होती, तर त्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडी कोथिंबीर टाकली होती आणि हे एकच पोळीचं, हे बघा एकच पोळीचं आहे. तर आपल्या पोळी प्रमाणे ना मी असं चाडं करून घेतलं आणि आता ती थोडंसं म्हणजे जास्त पातळी नाही, जास्त जाडसरही नाही, असं मध्यम असं लाटायचं पोळीसारखं. आणि त्यानंतर आपण जसे शंकरपाळीचे थोडेसे करतो ना तर त्याच प्रकारे करायचे. तर आपल्या आवडीनुसार छोटे मोठे आपल्याला वाटेल तसं करायचं, म्हणजे छोटे छोटे ना काप करायचे. तुम्ही बघशालच पुढे व्हिडिओमध्ये शंकरपाळ्या टाईप कापायचे आहे. आणि अशा प्रकारे कापल्यानंतर ते आपल्याला ह्या डाळीमध्ये सोडायचे. कृती तुम्हाला पुढे दिसेलच. आणि मस्त असं शिजू द्यायचं मीडियम गॅसवर. आणि तुम्ही म्हणजे आपण हे थोडंसं हाताला लावून बघायचं, ते थोडंसं बाहेर काढून की शिजलं आहे का, तर शिजल्यानंतर मग आपण खायला घ्यायचं. खूप मस्त असं लागतं ह्या चकोल्या, डाळ चकोल्या. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, एकदम सोपी साधी आणि लहान मुलांना आवडणारी रेसिपी आहे. माझ्या सईने पण एकदम आवडीने खाल्ली. तुम्हीही करून बघा आणि करतात का, तुमच्याकडे काय म्हणतात याला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा छान मस्त आपले डाळ चकोल्या मस्त तयार अजून होत आहे, मस्त शिजत आहे. हे बघा खूप मस्त छान लागतात, मला तर बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. आता ते आहे ना पाच ते दहा मिनिटाचं शिजू द्यायचं आहे आणि शिजल्यानंतर तुम्हाला पुन्हा दाखवेल. आणि वातावरण तर बघा ना किती अफाट झाले, असं वातावरण खूपच आभटले. हे बघा किती ढग भरून आले, किती पाऊस आला तर किती जोरात येणार आहे.
छान मस्त असं पावसाचं खूप असं काळं होऊन आलेलं होतं. म्हणजे मला वाटलं तर खूप जोरात पाऊस येणार, पण जेवढं वातावरण केलं ना निर्माण तेवढा काही पाऊस आला नाही. आणि आता मस्त तयार झालं होतं. आता मी मस्त गरमागरम खाती. आता खूप भूक लागलेली होती आणि त्यानंतर मस्त चहा पण केला आणि माझं खाऊन चहा वगैरे झाल्यानंतर आपली लाडकी सई उठली. तर बऱ्याच काही ताईंना अजून याबद्दल काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि काल आहे ना मम्मीने वड्याच्या भाजीची रेसिपी शेअर केली सांडग्याची. बऱ्याच त्यांनी खूप साऱ्या छान छान मस्त कमेंट केलेले आहे. सगळ्या त्यांचे खरंच खूप धन्यवाद. बघू शकता तुम्ही किती छान दिसते ना. आणि आता मी मस्त असं हवेशीर खाणार आहे. चला आता मी पटकन हे संपून घेते. मस्त खूप छान वाटते. खूप गार हवा सुटली आहे, पाऊस काही आलेला नाहीये पण वारं खूप छान सुटलेले आहे. आता मी याचा आनंद घेते. बाय. सईची झोप झाली का? सगळ्या मावशींना हाय कर.
हा.
आता सई काय खाणार आहे? डाळ चकोल्या. ओके चला मग. सईची मस्त झोप झाली आहे. लहान मुलांची झोप झालीच पाहिजे. आणि आता माझी सई मस्तपैकी तिच्या हाताने खाणार आहे, कारण मला खूप काम पडलंय ना. <laughs> आळस देते. <laughs> चला घ्या, मस्तपैकी हवेशीर जेवण करा तुम्ही. हा
पावसात
पावसात बाहेर छ बुरबुर चालू आहे सई जोरात. किती जोरात पाऊस आला होता तुला माहित आहे का? खूप जोरात पाऊस आला होता. हा हा ड्रेस आहे ना थोडा फिटिंग करायचा आहे, पण माझ्या सईला घालायचाच होता. हा काय ओलं झालं? ते ते ओलं होईल? काय होईल? डावरा <laughs> म्हणजे ओलं होईल का? ओके तू करा सुरुवात. चला पेट पूजा करून घ्या आपली. मिरच्या काढल्या बाबड्या सगळ्या? हा खा. सई तिच्या हाताने जेवण करते.
<laughs> अरे निघ निघ, थोडा घास घ्यायचा आहे का? जास्त आला होता का? कसं आहे कसं आहे? वरणपोळी आहे का? छान आहे ना? आवडते ना तुला? तुला काय काय आवडतं सांग बरं. पुरणपोळी, सारखी पुरणपोळी. चला तुम्ही जेवण करा, मी काम करते. बाय. <laughs>
जेवण झालंय, मी चालली
चला
फिरायला चालली.
फिरायला चालली आहे का? चला मग.
पाऊस येणार.
पाऊस येऊन गेला सई.
मम्मी आपण चिमण्या पाहिलं.
हां चिमण्या आहे का? हा तिथं बसले आहे ना. दगडांमध्ये खेळायचं सई. आपण फिरायला जाणार तिकडं तिकडं पायी पायी. चला सईला आणले थोडं बाहेर फिरवायला, जेवण झालं नाही तिचं. सई दगडावर नको चढू सई, इकडून चल. हे बघा वात्रट. कोण आले सई?
पप्पा पप्पा
हा हळू हळू हळू. कुठं जायचंय? इथंच का? आत्ताशिक ड्युटीवरून आले. चला आता हळू सई हळू. आम्ही फिरायला आलो आणि सईचे पप्पा ही ड्युटीवरनं घरी आले आणि तिने पप्पांका हट्ट केला की मला दाबेली खायची आहे. तिला चीज दाबेली ना फार आवडते. वावेसकडे म्हणजे आपलं कोर्ट आहे ना त्याच्यासमोर आहे, तिथे भेटते खूप मस्त अशी चीज दाबेली. आम्ही ना म्हणजे बऱ्याच वेळा तिला घेऊन आलो, तिला आवडते. तर आम्ही जेव्हा पण यायचो तेव्हा बंद असायचं ते दुकान आणि मग तिला खाण्याची इच्छा होती. तर मग तिचे पप्पा बोलले चला आज वातावरण पण छान आहे, चला आपण जाऊन येऊ, तिला खाऊ घालून येऊ. म्हटले चला. आणि खूप मस्त भेटते आणि इथेच वावेसमध्ये भेळही खूप छान भेटते. तर मग आई मामा त्याच्यासाठी घेऊन आले, कारण आई मामा त्यांना ना चीज दाबेली समोसे असं आवडत नाही, त्यांना वडापाव पावडे भेळ असेच आवडतं. मग त्यांच्यासाठी ना आम्ही भेळ घेऊन आलो. मस्त कांदा मिरची खूप मस्त ही टेस्टी अशी भेळ भेटते वावेसमध्ये. तर आईंची देवपूजा पण झालेली होती. तर मी असले की मी करते, त्या असल्या का त्या करत असतात आपले गणपती बाप्पा. तर आज संकष्टी चतुर्थी आहे, तुम्हा सगळ्यांना संकट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
एवढं काही पीठ आणलं आहे दळून आता. आणि ना घरघंटीतलं ग- पीठ आहे ना असं चिकन नसतं, म्हणजे त्याला आहे ना आपल्याला चाळायची काही गरज पडत नाही. आणि बाकीच्या गिरणींमध्ये थोडं जाडसर येतं, जाडसर पण चांगलं असतं म्हणजे शरीरासाठी. पण मग आपल्याला आम्हाला या स- पिठाची सवय झाली आहे आता. आई आलं आहे दळून, पावसामुळे थांबल्या होत्या त्या.
आणि लई पाऊस होत असेल कुंजवाडीला.
आणि आता एवढं सगळं आणलं आहे दळून. एवढं आम्हाला किती पंधरा दिवस जाईल का?
पंधरा पंधरा दिवस जातच आपल्याला.
जास्त नाही करून ठेवत आम्ही, पंधरा दिवसाचं पुन्हा दळता येतं आपल्याला फ्रेशमध्ये. आणि इकडे आता माझा स्वयंपाक चालू आहे. इकडे मस्त बटाट्याची भाजी टाकली आहे आणि भात पण झाला आहे. आणि इकडे कणिक पण भिजवलं गेलं आहे. तर आता आहे ना स्वयंपाकाला लागली, आता फक्त पोळ्या करायच्या बाकी आहे. आता मी आम्ही पोळ्या करतो, जेवण करू, आपलं रात्रीचं रुटीन क्लिनिंग करणे वगैरे तुम्हाला मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे रात्रीच्या रुटीनचा. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.
झालं.